आपण इथे ना एक हेल्दी असा ज्यूस बघतोय. जर तुम्हाला उन्हाळ्यात त्वचा टॅन झाली असेल किंवा तुमच्या शरीरामध्ये आयर्नची कमी असेल तर तुम्ही हा जो आपण healthy juice बनवणार आहे तो तुमच्या डाएटमध्ये नक्की इन्क्लूड करा, त्याने तुम्हाला खरंच खूप फायदा होईल. त्यासाठी बघा साधारण मी इथे दोन बीट घेतलेत. आता हे दोन्ही बीट वापरायचे नाही आहेत आपल्याला, जेवढे गरजेपुरतं तेवढंच बीट वापरायचं आहे. आता मी एका बीटाला स्वच्छ धुवून त्याची साल काढून घेतली आणि नंतर याला चिरून आपल्याला याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. अगदी तुम्ही हा सकाळी ब्रेकफास्टच्या वेळेला जरी हा ज्यूस तुमच्या डाएटमध्ये इन्क्लूड केलात तरी त्याचा तुम्हाला खरंच खूप फायदा होईल, कारण यामुळे चेहऱ्यावर एक छान ग्लो तर येतोच, त्याचबरोबर आपल्या शरीरात जी आयर्नची कमी असते, काहींना एच बी कमी असतो, कॅल्शियम कमी असतं, तर ते सुद्धा गोष्टी या ज्यूसनी छान पुरेपूर फायदा होतो आपल्या शरीराला. आणि उन्हाळ्यात आपण हा ज्यूस याच्यामध्ये पुदिना घालून पोटासाठीही थंड असा तयार करणार आहोत. त्यासाठी बघा मी इथे साधारण अर्ध बीट घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्ध्या इंच आल्याचे आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला हा पुदिना घालायचा आहे. स्वच्छ धुवून घेतला आहे पुदिना, एकदम फ्रेश पुदिना आहे आणि याचा आपल्याला मिक्सरमध्ये छान गरज लागेल एवढं पाणी घालून छान याचा ज्यूस बनवून घ्यायचा आहे. मी इथे आईस क्यूब घालून घेतले जेणेकरून थंड चिल्ड हा ज्यूस खूप छान लागतो प्यायला. आणि त्यानंतर असं एखादं सुती कापड घ्यायचं ज्याच्यामध्ये आपल्याला हा ज्यूस पूर्ण गाळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे स्वच्छ धुतलेलं सुती कापड आहे माझ्याकडे. त्यानंतर त्यामध्ये मी हा मिक्सरच्या भांड्यामधून जो आपण बारीक करून घेतलेला ज्यूस होता तो याच्यामध्ये घालून घेतला आणि तुम्ही बघू शकता किती अप्रतिम असा हा ज्यूस एकदम छान तयार होतो. जर आपण ते गाळून नाही घेतलं तर ते पार्टिकल्स असे तोंडात येतात आणि ज्यूस हा असा एकदम छान अशाच पद्धतीने गाळून घेतलेला तुम्ही नक्की करून बघा. आणि जर यामध्ये तुम्हाला वाटत असेल या कापडामध्ये थोडंसं शिल्लक आहे तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी घालून पूर्णपणे हा ज्यूस गाळून घेऊ शकता. अशा पद्धतीने इथे आपला छान थंडगार असा हेल्दी बीटरूटचा ज्यूस पिण्यासाठी तयार आहे. अगदी थोडंसं मीठ घालायचं चवीपुरतं आणि लिंबू पिळून घ्यायचं आणि हा ज्यूस थंडगार असा तुम्ही तुमच्या डाएटमध्ये इन्क्लूड करा. या ज्यूसचे खरंच खूप फायदे आहेत, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि याचे रिझल्ट तुम्हाला मिळतीलच. चला तर मग तुम्हाला ही आपली थंडगार हेल्दी अशा बीटरूट ज्यूसची रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या नवनवीन आणि छान छान रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या छान छान रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग झटपट हा बीटरूट ज्यूस रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि त्याचबरोबर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की एकदा हा हेल्दी असा बीटरूट ज्यूस करून बघा आणि कसा झाला, तुम्ही तुमच्या डाएटमध्ये याला इन्क्लूड केलं की नाही हेही कमेंट करून सांगा. Thank you.